अवधूत चिंतन श्री गुरुदेव datta. श्रोतेहो नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं made for marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. दत्त नाम का घेतो? मुळात आपण अवधूत चिंतन श्री गुरुदेव datta असे का म्हणतो? आपण जेव्हा संकटामध्ये असतो आणि इतर सर्व मार्ग बंद होतात तेव्हा आपण श्री दत्त महाराजांचे स्मरण करतो. आणि दत्त महाराजांचे स्मरण का? तर दत्त महाराज स्मर्तृगामी आहेत. अर्थात स्मरण करताच तात्काळ आपल्या मदतीसाठी धावून येणारे तत्व म्हणजे स्मर्तृगामी. जगामध्ये अन्य कुठल्याही तत्वाला स्मर्तृगामी म्हणत नाहीत आणि म्हणूनच दत्त महाराज हे लवकर पावणारे दैवत आहेत. काही जण विचारतील की आम्ही सेवा कोणाची करू, तर याचे खूप सोपे उत्तर आहे. ज्या देवतेचे स्मरण करताच तुमच्या अंगावरती शहारे येतात, डोळ्यांमध्ये अश्रू येतात, तुमच्या अपूर्णतेला एक प्रकारची पूर्णत्वाची जाणीव होते, समजून जा की त्या देवतेची आराधना तुम्हाला करायची आहे. दत्त महाराज आणि स्वामी समर्थ महाराज दोन्ही एकच आहेत. श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत किंवा स्वामी चरित्र सारामृत या दोन्हींमध्ये याचा उल्लेख आहे. पण आताच्या काळात सुद्धा याची प्रचिती पदोपदी येते. आपल्यासारख्या सामान्य सेवेकऱ्याला या महावाक्याचा अर्थ कळणार नाही, पण ज्याप्रमाणे भगवान परशुराम आणि प्रभू श्री रामचंद्र हे भगवान विष्णू यांचा अवतार असूनही त्यांचे कार्यक्षेत्र वेगळे होते, पद्धती वेगळी होती. ज्याप्रमाणे ताक, दही, लोणी, तूप हे दुधापासून तयार होतात, त्याप्रमाणेच दत्त महाराज आणि स्वामी महाराज हे एकच आहेत. आपण जेव्हा अवधूत चिंतन श्री गुरुदेव datta असे दत्त महाराजांचे स्मरण किंवा चिंतन करतो, आपण जेव्हा अवधूत चिंतन श्री गुरुदेव datta म्हणतो किंवा श्री स्वामी समर्थ म्हणतो, आपण जेव्हा स्वामींचे स्मरण चिंतन करतो, जेव्हा दत्तप्रभूंचे चिंतन करतो, तेव्हा कुठलीच चिंता आपल्याला भेडसावत नाही. श्री स्वामी समर्थ महाराज किंवा श्री दत्तगुरु यांच्या सेवेने सर्व देवी देवतांच्या सेवेचे फळ मिळते.
पावसाचे पाणी सर्व नद्यांद्वारे समुद्रामध्ये जाऊन मिळते, त्याप्रमाणे सर्व देवी देवतांची केलेली सेवा ही महाराजांच्याच चरणी रुजू होते. पितृदोष असेल, कुंडलीमध्ये दोष असेल, वास्तुदोष असेल, जगातील कुठलीही समस्या महाराजांच्या सेवेने दूर होते. एवढेच नाही तर प्रपंचामधल्या अडचणीसुद्धा दूर करण्यासाठी, आत्मिक प्रगतीसाठी दिवसातून एकदा तरी अवधूत चिंतन श्री गुरुदेव datta अंतःकरणपूर्वक म्हणावे. आपणही नित्य श्री गुरूंचे स्मरण करा आणि कमेंटमध्ये अवश्य लिहा अवधूत चिंतन श्री गुरुदेव datta. धन्यवाद.